दोघांच्या अंगावर कपडे न ठेवता अनोळखी महिलेसोबत कर्मकांड करणारा अजूनही कारवाईपासून दूर. डॉक्टरने सायबरकडे केलेली तक्रार ही दबावतंत्राचा भाग. डॉ. रामदास शिंदे यांनी दिलेल्या स्पष्टीकरणातून स्वतःभोवतीच फास आवळला. डीप फेक नसल्याचे चर्चेतील संकेत तक्रार देऊन 2 महिने झाले. सेक्स स्कँडल मधील गुन्हेगार डॉक्टरच की आणखी कोणी? समाज माध्यमावर अश्लील व्हिडिओ व्हायरल, अद्यापही पोलीस गुन्हे दाखल का करत नाही? समाज माध्यमात व्हायरल झालेल्या व्हिडिओबाबत जर कोणी तक्रार देत नसेल तर सरकार म्हणून गृह विभागाने स्वतः फिर्यादी होऊन आरोपी जेरबंद करायला हवा. मग त्यात फिर्यादी किंवा फिर्यादीचे नातेवाईक असेल तरीही त्यांच्यावर त्या त्या स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे, हे संविधानाच्या नियमावलीत सुद्धा नमूद आहे. 9 मे 2025 रोजी बीजेपी हायटेक ग्रुपवर डॉ. RS Shinde या नावाच्या क्रमांकावरून 4 ते 5 अश्लील व्हिडिओ क्लिप व्हायरल करण्यात आल्या होत्या. त्या अगदी ब्ल्यू फिल्मसारख्याच होत्या. सदरच्या व्हिडिओत समाज माध्यमावर आघात करणारे निवस्त्र स्थितीतील अश्लील चाळे करतानाचे चलचित्र दिसून येत होते. सदर चलचित्र हे सोशल मीडियावर वाऱ्याच्या वेगापेक्षा अधिक गतीने व्हायरल झाल्यानंतर डॉ. रामदास शिंदे स्पष्टीकरण देताना म्हणतात, माझा चेहरा वापरून इंटेलिजन्स डीपफेक ChatGPT सारख्या तंत्रज्ञानाचा वापर करून प्रतिमा मलिन करण्याचा आणि मानसिक त्रास देण्याच्या उद्देशाने सदरचे व्हिडिओ पसरविण्यात येत आहे. दूरदूरचा संबंध नाही म्हणता मग तुमची सर्वत्र झालेली बदनामी थांबवत का नाही? तुमच्याकडे फॉरेन्सिक लॅबचा अहवाल आलाच असेल, घ्या ना पत्रकार परिषद. सायबरच्या अहवालावरून का नाही पोलिसात तक्रार करत? तुम्ही नाही ना त्यात, मग पत्रकार परिषद घेऊन सर्व पत्रकार यांना अहवाल द्या. तुमचा चेहरा वापरणाऱ्याविरुद्ध पोलीस कारवाई करा, मग कळेल की खरा गुन्हेगार कोण आहे. का गप्प बसता साहेब? तुमच्या चाहत्यांना कळू द्या की शंभरी कोणाची भरते. असो, मात्र 2 महिने होऊनही अश्लील व्हिडिओतील आरोपी मिळाला नसल्याची खंत ही मनात सल करत आहे, एवढे मात्र नक्की. Prime Media 24 साठी प्रभाकर मांटे.